नमस्कार, Rekha's Cookingमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण भरली कारली बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी अशी छोटी छोटी कारली घ्यायची, कवळी छान अशी छोटी छोटी कारली आहेत, ते अशी मधून कट करायची आणि त्याच्यात काय बी असतील ते काढून घ्यायचे आहेत. चमच्याने काढा किंवा चाकूने निघत असतील तर तसे काढा. तर सर्व बी काढून घेतलेले, छान असं कारलं मोकळं करून घेतलं आहे, त्याच्यावरची साल नाही काढायची. आता एका कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं, त्याच्यात ही कारली ठेवून घेऊ चाळणीवर. एक वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे पन्नास टक्के कारली शिजवून घ्यायची आहेत. तर सर्व कारली छान अशी बसून घ्यायची आणि त्याच्यावर झाकण ठेवून फक्त दोन ते तीन मिनटंच एक वाफ घ्यायची आपल्याला, जास्त त्याला शिजवायचं नाही आहे. तर दोन तीन मिनटं झालेले आहेत. आता कारली आपण थंड करायला ठेवल्यात. तर आता कारल्यामध्ये भरायला मसाला रेडी करूया. तर त्याच्यासाठी तेल गरम करून घेतले. तेल गरम झाले की एक चमचा जिरे टाकलेले आहेत. जिरे छान तडतडले की त्याच्यात आपण एक चमचा तीळ आहेत, व्हाईट तीळ, ते टाकून घ्यायचे. त्यातच एक कांदा बारीक चिरलेला आहे तो टाकून घेऊ आणि कांदा छान असा चेंज होस तोपर्यंत कलर त्याचा परतून घेणार आहे. तर कांदा छान असा कलर चेंज झालेला आहे, बघू शकता, छान असा परतला गेलेला आहे. आता आपण त्याच्यात थोडंसं बेसन पीठ टाकणार आहे, तीसुद्धा मसाल्यासोबत छान व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे, त्यातच आपण धना जिरा पावडर, लाल तिखट, आपले सर्व असतात ना रेग्युलर मसाले, ते टाकून घ्यायचं आहे आणि थोडासा खोबऱ्याचा किस टाकायचा आहे. आता थोडीशी साखर टाकलेली आहे, चवीनुसार मीठ टाकून घेतले. एकदम गॅस कमी करून ठेवलेला आहे. आता छान व्यवस्थित परतून घ्यायचं, म्हणजे खोबऱ्याचा किस तेल टाकला आहे ना तो छान असा भाजला गेला पाहिजे. तर छान भाजून आपण त्याचा मसाला रेडी करूया. ह्यो मसाला तुम्ही असाच करून ठेवला ना आणि वांग्यात जरी भरला तरी वांग्याची भाजी पण खूप छान लागते. आता आपला मसाला रेडी झालेला आहे. छान असं शेंगदाण्याचा कूट भाजून झाला आहे. परत आपण त्यात थोडंसं बेसन पीठ टाकलं होतं, ती भाजलं गेलं आहे. तर आता थंड करून घेऊ. तर थंड झाला मसाला. आता आपण कारली शिजवून घेतली होती पन्नास टक्के, त्याच्यात मसाला भरून घ्यायचा आहे. छान दाबून दाबून मसाला भरायचा, छान आतपर्यंत मसाला गेला पाहिजे.
आणि छान छोटी छोटी कारली घेतलेत ना, खूप छान लागतात. आणि तुम्ही ही कारलं तीन ते चार दिवस तरी टिकतंच, खूप छान. आता सर्व कारल्यामध्ये मसाला व्यवस्थित दाबून दाबून भरायचा आहे. तर व्यवस्थित दाबून भरले बघू शकता. आणि राहिलेला मसाला तुम्ही जर वांग्याची भाजी बनवत असाल त्याच्यात वापरू शकता किंवा कारल्यावरच टाकू शकता. आता एका फ्राय पॅनमध्ये आपण तेल गरम करायला ठेवूया किंवा तुम्ही तवा घ्या, तव्यावर सर्व कारली अशी ठेवून घ्यायची, त्याच्यावर दोन मिनटं झाकण ठेवायचं आणि मग परत नंतर उलटायची. अशी दोन ते तीन वेळा केली तर आपली कारली शिजून रेडी होतात. सर्व कारली आता आपण ठेवून घेऊ व्यवस्थित, म्हणजे खालच्या साईडून छान भाजून घेणार आहे. तर अशी कारली सर्व ठेवली, दोन ते तीन दिवस तर छान असे चालतात, टिकतात. म्हणजे कारली तुम्ही जर प्रवास करत असाल तर असून अशी भरलेली कारली नेली ना तर दोन ते तीन तीन दिवस छान अशी टिकतात, खराब पण होत नाहीत, काय नाही. एक कारले घ्यायची, चपाती घ्यायची आणि छान अशी आपण खायची. आता त्याच्यावर झाकण ठेवूया, फक्त दोन मिनटासाठी झाकण ठेवायचं आहे. दोन मिनटं झाले की परत एकदा उघडून घेऊ आणि कारल्याला टर्न मारून घेऊ. आता वरची साईड खाली करायची आणि खालची वर. जास्त गरम नसतील तर चमच्याने करू शकता, हाताने करू शकता. तर सर्व बाजू आपण अशीच हाताने टर्न मारून घेऊ आणि त्याच्यातला मसाला बाहेर येत नाही, काय नाही. तर छान असं दोन्ही बाजूने कारलं छान भाजून घ्यायचं आणि ही कारलं तुम्ही दोन ते तीन दिवस आरामात खाऊ शकता. पण ते टिकतील तेव्हा ना, टिकतच नाहीत, पोरं लगेच खाऊन टाकतात. घरातली माणसं दोन दोन तीन तीन कारले एका टायमाला खातात. तर छान असे परतून खालची साईड वर, वरची साईड खाली करायची, परत खालच्या साईडला पण छान खरपूस भाजून घ्यायचे. आता सर्व पलटी झाले, परत दोन मिनटासाठी झाकण ठेवू.
आता एकदा टर्न मारून घेऊ. तर छान खरपूस भाजून रेडी झालेलं आहे. तर रेडी झालं आहे आपलं झटपट कारलं. काही जास्त मसाले टाकले नाहीत, काय नाही. एक वाफ आणली फक्त कारल्याची आणि कारलीसुद्धा छान शिजली. अशी वाफ घेऊन घ्यायची, कारण कारले अशी डायरेक्ट केली तर शिजत नाहीत लवकर, लई उशीर लागतो. आणि अशी एक वाफ दिली ना तर कारल्याचा कडूपणा असतो तो पण थोडा कमी होतो आणि कारलं लवकर शिजतं कमी तेलात. तर बघू शकता किती कमी तेलात कारलं आपण रेडी केले आणि छान असं टेस्टी आपलं भरलेलं कारलं रेडी झाले. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.